ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वैष्णवी हगवणे प्रकरणी पोलिसांकडून योग्य कारवाई, देवेंद्र फडणवीस. आत्महत्येला प्रवृत्त करणं अशा गोष्टी सहन करणार नाही. कायद्याने जी काही कडक कारवाई करता येईल ती केली जाईल. मोका लावण्याकरिता काही नियम आहेत, ते नियमात बसते की नाही हे पाहावं लागेल. पोलिसांनी 2 आरोपींना पकडलं आहे. पोलीस पुढे उचित कारवाई करतील, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैष्णवी हगवणे प्रकरणावर बोलताना सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते देवेंद्र फडणवीस.
आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
आरोपींच्यावर मोकोका लावा अशा पद्धतीची कसपटे कुटुंबियांची मागणी आहे, तुम्हाला भेट घेणार आहे.
असं आहे की मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही.
इतकं गंभीर प्रकरण आहे खरं तर आपण पाहतोय, पण
मोठ्या सुनेच्या बाबतीत देखील हगवणे कुटुंबियांनी असाच प्रकार केल्याचं आता समोर येत आहे. कसं बघता एकूणच याकडे? आणि
फार फार वाईट आहे. म्हणजे आजच्याही या 21व्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, अशा परिस्थितीत अशा प्रकारची वागणूक देणं हे मला असं वाटतं अतिशय पाप आहे आणि ते या ठिकाणी झालेलं दिसतं.
या दोन आरोपींना साहेब पकडलेला आहे.
तर सर, पहिल्या सुनेनं आधीच तक्रार दिली होती, मात्र कारवाई जी आहे ती त्यावेळी झाली नव्हती. पहिल्या सुनेने तक्रार दिली होती, त्यावेळी कारवाई झाली नाही.
235 दिवसानंतर सुद्धा साहेब चार्जशीट दाखल केलेली नाही.
त्याच वेळी योग्य वेळी कारवाई झाली असती तर वैष्णवी.
त्याची आत्ता माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पनाही नाही.